लक्षवेधी क्रमांक नऊ.
लक्षवेधी क्रमांक नऊ.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या अनुषंगानं अध्यक्ष महोदय,
दोन मिनिटं,
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीचं उत्तर देत
समाजाचा प्रश्न असल्यामुळं हा प्रश्न आम्ही राज्य मंत्रिमंडळापुढे नेऊ.
दोन मिनिटं, दोन मिनिटं,
राज्य मंत्रिमंडळ काय निर्णय करेल तो नंतरचा भाग आहे.
दोन मिनिटं राव, कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय,
लक्षवेधी क्रमांक नऊ मंत्री महोदयांनी पुकारले.
अध्यक्ष महोदय, माझा या उत्तराला विरोध आहे. बहुजन समाज कल्याणाच्या माझा विरोध आहे. मी सभात्याग करतो.
अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून एका महत्वाच्या विषयासंदर्भात मी लक्षवेधी अध्यक्ष महोदय मांडली होती, परंतु या लक्षवेधीचं उत्तर अध्यक्ष महोदय एवढं गोलमोल दिलंय या खात्यानं की या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. टेंडर निघालं, टेंडर निघाल्यानंतर तीन निविदा आल्या, निविदा आल्यावर त्याच्यावर कारवाई झाली, हे सगळं अध्यक्ष महोदय मला माहिती आहे. माझा स्पेसिफिक अध्यक्ष महोदय लक्षवेधी विचारताना प्रश्न होता की रायगड जिल्ह्यामध्ये जेव्हा बोगस पावत्या सापडल्या तेव्हा त्या शौर्या म्हणून जी कंपनी आहे, जी कंपनी महाराष्ट्र सरकारचं काम करते, त्या कंपनीच्या पावत्या त्या होत्या. पण असं असताना अध्यक्ष महोदय, एवढ्या मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीर पावत्या छापून महाराष्ट्रामध्ये एका बाजूला गौण खनिज चोरांचा सुळसुळाट आहे आणि दुसऱ्या बाजूला शासनाच्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय बोगस पावत्या छापणं आणि गौण खनिजाचा उत्खनन करणं असं एक साठगाठ आहे. आणि त्या साठगाठीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अध्यक्ष महोदय, रायगड जिल्ह्यामध्ये जेव्हा बोगस बनावट पावत्या छापल्या तेव्हा त्या बनावट पावत्या छापल्यानंतर त्या पावत्या कोणाच्या आहेत याचं व्हेरीफाय करण्याची जबाबदारी अध्यक्ष महोदय कलेक्टर ऑफिसची महाराष्ट्र सरकारची असताना त्या पावत्या ज्यांनी बोगस पावत्या छापल्या त्या शौर्या इन्फोटेककडेच अध्यक्ष महोदय त्या तपासासाठी पाठवल्या, म्हणजे चोराकडे चोरीचा तपास दिला अशा पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष महोदय आपल्याला या प्रकरणामध्ये दिसते. माझ्या मंत्री महोदयांना या माध्यमातून स्पेसिफिक प्रश्न आहेत की शौर्या इन्फोटेक कंपनीच्या माध्यमातून ज्या पावत्या छापल्या जातात त्या पावत्यांचा हिशोब कोण करतं, किती पावत्या छापल्या त्यांनी याचा हिशोब शासनाकडे आहे का, त्याला पावत्या छापण्याच्या मर्यादा काय आहेत का, आणि ह्या असताना ज्या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या पावत्या छाप सापडल्या त्या पावत्या सापडल्यानंतर शौर्या इन्फोटेक कंपनीवर गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता असताना शासनानं त्या कंपनीवर गुन्हा का दाखल केला नाही, या संदर्भात अध्यक्ष महोदय या सभागृहामध्ये माझा प्रश्न अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना आहे. आणि त्याच त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय आजपर्यंत जेवढे जेवढे कॉन्ट्रॅक्ट अध्यक्ष महोदय झाले या शौर्या कंपनीला काम देत असताना या शौर्या कंपनीनं या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत किती ठिकाणी अशा पद्धतीचं काम शौर्या कंपनीचा अनुभव आहे किंवा काम केलेलं आहे या संदर्भात माहिती सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय देणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, यातनं एक छोटीशी गोष्ट मी अध्यक्ष महोदय सांगतो की शासन या कुठल्याही कंपनीला काम देत असताना शासन स्वतःचे अधिकार सांभाळून अध्यक्ष महोदय कंपनीला काम देत असतं, परंतु या शौर्या कंपनीला शौर्या कंपनी ही महाराष्ट्र सरकारची जावई कंपनी असल्यासारखं महाराष्ट्र सरकारकडे एकही अधिकार अध्यक्ष महोदय न ठेवता त्या कंपनीला सगळे अधिकार, पैसे वसूल करण्याचे पैसे सुद्धा अध्यक्ष महोदय सरकारकडून त्या कंपनीला जात नाही, डायरेक्ट ग्राहकाकडून त्या कंपनीला जातात. अशा पद्धतीचं कॉन्ट्रॅक्ट अध्यक्ष महोदय संगनमत करून मंत्रालयातल्या उच्च पदस्थ अधिकाऱ्यांना हाताशी धरून अशा पद्धतीचं टेंडर काढलं. ते टेंडर तिन्ही कंपन्या का त्यांच्या शौर्यावाल्याच्याच कंपन्या होत्या आणि या कंपनीच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रकारचा भ्रष्टाचार या ठिकाणी झाला. माझा पहिल्यांदा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे की या कंपनीवर गुन्हा का दाखल केला नाही, या संदर्भातली माहिती मंत्री महोदय देतील का? माझे बाकीचे प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय, त्या संदर्भात मी बोलतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य जयकुमार गोरेंनी जो प्रश्न विचारला आहे तो अतिशय महत्वाचा आहे, कारण या गौण खनिजच्या संदर्भामध्ये एक सिस्टीम इंटिग्रेटर म्हणून आवश्यकता होती. अशा प्रकारचं दोन हजार पंधरा पासून ही प्रक्रिया सुरू आहे अध्यक्ष महोदय, आणि त्यानिमित्तानं एक निविदा प्रक्रिया बोलावण्यात आली होती. अध्यक्ष, दोन हजार एकोणीसला हाय पॉवर कमिटीच्या मध्ये त्याला मान्यता देण्यात आली आणि दोन हजार वीसला प्रत्यक्ष ही निविदा मंजूर करण्यात आली. अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी एकूणच कार्यपद्धत अवलंबली आहे, ज्याचा उल्लेख सन्मान्य सदस्यांनी केलेला आहे, यामध्ये ज्या तीन निविदा आलेल्या होत्या त्या तिन्ही निविदेमध्ये त्याचा विचार करताना त्या एच पी सीने किंवा तत्कालीन दोन हजार वीस मध्ये हा निर्णय करताना जो लोएस्ट बिडर आहे अध्यक्ष महोदय त्यांनाही देण्यात आला. आणि मला वाटते पहिला अशी घटना आहे की ज्यामध्ये त्याबाबत गौण खनिजच्या संदर्भामध्ये ते जे आपण पास देतोय, ते पुस्तके छापतो आपण, ते एकाच कंपनीच्याकडे सगळे अधिकार दिल्याचं अध्यक्ष महोदय हे निष्पन्न झालेलं आहे. यामध्ये विशेष करून ही प्रक्रिया सुरू होती, परंतु मध्यंतरी रायगड जिल्ह्यामध्ये एका क्रशरवर त्या ठिकाणी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा घातला तेव्हा असं लक्षात आलं की काही बोगस टीपी त्यामध्ये निर्माण केलेले आहे, बोगस पुस्तकं सापडलेले आहेत, डुप्लिकेट पुस्तक सापडलेले आहे. त्यामुळे तो जो काही खान मालक होता, क्रशर होता, तिथं ड्रायव्हर आहे अध्यक्ष महोदय, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. तर ही प्रक्रिया होत असताना खरं विभागाकडून यामध्ये विशेष करून त्या बाबतीतला हे सगळं झालेला जो काही अनियमितता होती त्यामध्ये हे मी मान्य करतो सन्मान्य सदस्य म्हटल्याप्रमाणे की हे पावती पुस्तक डुप्लिकेट आहेत का कंपनीचे आहेत, आमच्या स्थानिक अधिकाऱ्याने ते पुस्तकं पुन्हा त्या शौर्य कंपनीकडे पाठवले. तर म्हणजे अतिशय गंभीर प्रकार होता. चौकशांती निष्पन्न झालं आणि त्यामुळे थर्ड पार्टी इन्स्पेक्शन व्हायला पाहिजे होतं. त्या संदर्भामध्ये ज्यावेळी गुन्हा दाखल झाला तो गुन्हा त्यावेळी ज्यांच्याकडून पावती पुस्तक आलेलं आहे त्या कंपनीच्या विरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता. ज्या खान मालक आहेत त्या खानपट्ट्याचे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता अध्यक्ष महोदय. एका साध्या ड्रायव्हरच्या नावावर गुन्हा दाखल झाला. आता दैनंदिन कामकाजामध्ये या सगळ्या गोष्टी मंत्रीस्तरापर्यंत येत नाही, परंतु आता हे लक्षात आल्यानंतर एक थर्ड पार्टी इन्स्पेक्शनचा आपण आदेश दिलेले आहेत. संबंधित कंपनीवर आणि जे कोणी खानपट्ट्याचे मालक असतील त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत अध्यक्ष महोदय. आणि या बाबतीमध्ये शौर्य टेक्नॉलॉजीच्या कडे पूर्व अनुभव काय होता, कशामुळे त्याला एक कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलं, ही मी ज्यावेळी आपण माहिती घ्यायचा प्रयत्न केला तसे कुठल्या प्रकारची कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध नाही आहेत. म्हणून अध्यक्ष महोदय हे एकूणच उदाहरण आपण जर पाहिलं यामध्ये विशेष करून त्यांना जी काही प्रतिब्रास शुल्क आकारण्याची परवानगी देण्यात आली होती त्या संदर्भामध्ये जी अधिसूचना दोन हजार बावीसला काढण्यात आली अध्यक्ष महोदय अठरा चार, आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय या सगळ्या प्रकारचं प्रकाराच्या कार्यपद्धतीमध्ये निश्चितपणे काही ग्रे एरिया आहे, काही त्यामध्ये विशेष करून अनियमितता झाल्याची प्रथम दर्शन दिसून येते अध्यक्ष महोदय. त्यामुळं या सगळ्या प्रकारची चौकशी करण्याचे आदेश एकूण या कंपनीच्या सहित अध्यक्ष महोदय देण्यात आलेले आहेत.
त्यांनी उत्तर देत असताना अध्यक्ष महोदय बऱ्याचशाच गोष्टी आपल्या सभागृहाच्या समोर आणल्या. पण अध्यक्ष महोदय, ही कंपनी शासनाची जावई आहे का या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं नाही. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या सगळ्या प्रक्रिया बघितल्यानंतर या कंपनीसाठी सरकार चालतं अशा पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष महोदया.
या हे सगळं कॉन्ट्रॅक्ट देत असताना अध्यक्ष महोदय, एखाद्या गाडीला जेव्हा जेव्हा हा पास दिला जातो तेव्हा अध्यक्ष महोदय पाच ब्रासचा पास दिला की अध्यक्ष महोदय एका पावतीचे पाच गुणिले चौदा एका ब्राससाठी लागणारी जे अमाऊंट आहे ती गुणिले पाच केली जाते. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं असं नियोजन केलं जातं की टोल नाक्यावर अध्यक्ष महोदय एखादी गाडी चालली तर त्याचा टोल घेत असताना गाडीचा टोल अध्यक्ष महोदय द्यायचा, त्याच्यासोबत त्या गाडीत बसलेल्या एखाद्या बसमध्ये बसलेल्या साठ पॅसेंजरचा सुद्धा टोल द्यायचा. अशा पद्धतीचं धोरण अध्यक्ष महोदय या या सगळ्या टेंडरच्या प्रक्रियेमध्ये अध्यक्ष महोदय राबवलं. म्हणजे एखाद्या गाडीत दहा ब्रास असेल तर दहा ब्रासला एकच पावती, पण त्या पावतीवर फक्त दहा ब्रास लिहिले की गुणिले चौदा करून त्या कंपनीला सत्तर रुपये देण्याचा अध्यक्ष महोदय एकशे चाळीस रुपये देण्याचं काम अध्यक्ष महोदय शासनाच्या माध्यमातून होतं. हाय पॉवर कमिटीत अध्यक्ष महोदय सचिव दर्जाचे अधिकारी असतात, अध्यक्ष महोदय टेंडर प्रक्रिया बनवताना एवढे मोठे अधिकारी असतात. या सगळ्या अधिकाऱ्यांच्या या गोष्टी लक्षात आल्या नाहीत का अध्यक्ष महोदय? माझा आरोप अध्यक्ष महोदय या हा आहे या माध्यमातून की या टेंडरच्या प्रक्रियेमध्ये सचिव दर्जाचे अधिकारी सुद्धा सामील आहेत आणि काही न करता शासनाच्या फक्त पावत्याचा विषय हातात घ्यायचा आणि पावत्याच्या माध्यमातून शासनाची लूट करायची अशा पद्धतीचं काम अध्यक्ष महोदय या प्रक्रियेतनं केलं गेलं. तेव्हा माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदय, ज्या पद्धतीचं हे टेंडर आहे या टेंडरच्या प्रक्रियेचा संपूर्णपणे अध्यक्ष महोदय सरकार चौकशी करणार का? तोपर्यंत या शौर्या कंपनीचं काम अध्यक्ष महोदय कुठल्याही परिस्थितीत थांबवावंच लागेल, ते आपण थांबवणार का? आणि त्याच नंतर अध्यक्ष महोदय या कंपनीवर गुन्हा दाखल करून अध्यक्ष महोदय या कंपनीला ब्लॅक लिस्टेड करणार का? अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, हे तर आपण मान्य केलेलं आहे की याच्यामध्ये अनियमितता झाल्याचं प्रथम दर्शन दिसतंय. कंपनीच्याही कडे अनुभव असणाऱ्या कागदपत्राचा अध्यक्ष महोदय अभाव दिसतोय, परंतु निश्चितच या एकूण जी काही अनियमितता झालेली आहे त्याच्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये विभागाने केलेली कारवाई आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये या कंपनीचा थेट संबंध अध्यक्ष महोदय दिसतोय. आणि मग राज्य सरकारनं या कंपनीच्या कंपनीने दिलेलं कंत्राट रद्द करण्याचा निर्णय अध्यक्ष महोदय आपण घेतलेला आहे. त्याविरुद्ध त्यांनी मान्य उच्च न्यायालयात जाऊन सरकारच्या निर्णयाविरुद्ध दाद मागितलेली आहे आणि त्यासाठी मान्य उच्च न्यायालयाने परत ते प्रकरण मान्य मंत्री महोदय माझ माझ्याकडेच परत पाठवले महसूल मंत्री म्हणून. अध्यक्ष महोदय, शासनाची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. शासनाचा कोट्यवधी रुपये झालेलं जे नुकसान आहे याची खरं म्हणजे चौकशी व्हायलाच पाहिजे. आपण त्याचं कंत्राट जे सरकारकडे होतं ते रद्द करण्याचा निर्णय अध्यक्ष महोदय आपण केलेला आहे.
यामध्ये जो काही व्यवहार आतापर्यंत झाला असेल याची सुद्धा उच्चस्तरीय चौकशी करण्याच्या अध्यक्ष महोदय आपण कार्यवाही करू. त्यांना काळ्या यादीत टाकण्यासंदर्भात निश्चितपणे कारवाई करू अध्यक्ष महोदय. आणि तिसऱ्या अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्य म्हटले काही काही जावई कंपनी नाही आहे, पण परंतु याच्यामध्ये कोणालाही या भ्रष्टाचारामध्ये पाठीची पाठीशी घालण्याची राज्य अध्यक्ष महोदय सरकारची भूमिका नाही. निश्चितपणे या सगळ्या प्रकारची चौकशी केली जाईल. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत सदनाला सांगू इच्छितो.
कॉन्ट्रॅक्ट देत असताना अध्यक्ष महोदय, या शासनाच्या माध्यमातून हे कॉन्ट्रॅक्ट देत असताना शासनानं त्या कंपनीला पैसे देणं हे आम्ही समजू शकतो, शासनाच्या माध्यमातून त्या कंपनीला पैसे देणं. पण या प्रकरणामध्ये अध्यक्ष महोदय, या कॉन्ट्रॅक्टमध्ये डायरेक्ट कस्टमरकडून, ग्राहकाकडून डायरेक्ट पैसे अध्यक्ष महोदय कंपनीला जमा होतात. शासनाच्या शासनाला कुठलंही अकाउंट ऑपरेट करायचा अधिकार नाही, शासनाचं कुठलंही कंट्रोल त्या सॉफ्टवेअरवर अध्यक्ष महोदय नाही. आणि सॉफ्टवेअरची माहिती, या संदर्भातली माहिती शासनाने जरी मागितली त्या कंपनीला तरी अध्यक्ष महोदय ती कंपनी शासनाला देत नाही. अशा पद्धतीचं अग्रीमेंट अध्यक्ष महोदय कसं असू शकतं? या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासन मालक आहे, शासनाला जर ती कंपनी सॉफ्टवेअर बद्दलची माहिती सुद्धा देत नसेल, लेखी काय होतं की तसं आमच्या अग्रीमेंटमध्ये नाही असल्यामुळे आम्ही ती माहिती आम्ही देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, असं कसं असू शकतं? मला मंत्री महोदयांना माझे प्रश्न आहे की अशा पद्धतीची माहिती शासनानं कंपनीकडे मागितली का? शासना त्या कंपनीनं शासनाला ती माहिती दिली का? आणि असं असताना जे अकाउंट डायरेक्ट अकाउंट चालू आहे ते अकाउंट थांबवून शासन त्या अकाउंटचं कंट्रोल घेणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी माहिती सांगितली ती बरोबर आहे का? आपण आता याच्यामध्ये या कंपनीचं लायसन्स सस्पेंड करताना जो आपण जो सॉफ्टवेअरचा कोड आहे, पण त्या कंपनीने त्यासाठी शासनाला द्यायचा स्पष्ट नकार दिला होता. कारण मूळ ज्यावेळी ते करार करण्यात आला आहे त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे त्यावेळी म्हटलं होतं की जोपर्यंत या कंपनीचं कंत्राट रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही ते कोड देणार नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे एकतर्फी म्हणजे ज्या कंपनीला कंपनीवर मेहरनजर कशी करण्यात आली याचं एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे सगळे शासनाने त्यांच्याकडे सुपूर्द केलंय, तुम्ही काही करा, आम्ही फक्त शासनाने फक्त बाकीची भूमिका घ्यायची. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी सांगितलं, सुरुवातीला सांगितलं की आम्ही ते कंत्राट रद्द करण्यासंदर्भात कार्यवाही केली आहे. जे जे पावलं उचलणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय, ते सगळे त्या ठिकाणी आपण कार्यवाही करू असं मी स्पष्टपणे मान्य सद सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो. कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न नाही आहे. ज्या ज्या अनियमितता झाल्या असतील त्या निमित्त करताना त्यातून शासनाचं झालेलं जे नुकसान आहे याची सुद्धा अध्यक्ष महोदय माहिती घेऊन आवश्यक जर आवश्यकता असेल आणि जर प्रत्यक्षपणे शासनाचं नुकसान झालं असं लक्षात आलं असेल अध्यक्ष महोदय, तर निश्चितपणे त्या कंपनीकडून तो दंड दंडात्मक कार्य अध्यक्ष महोदय करण्यात येईल.
अध्यक्ष महोदय सांगितलं की अग्रीमेंटमध्ये आहे की सॉफ्टवेअरची मालकी कॉन्ट्रॅक्ट संपल्यावर शासनाची होईल, हा विषय मला मान्य आहे. पण अध्यक्ष महोदय, शासन जी माहिती त्या कॉन्ट्रॅक्टला कॉन्ट्रॅक्टरला मागते त्या सॉफ्टवेअरच्या संदर्भातली कामकाजाबद्दलची, ती माहिती अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्टर देत नाही, हे हे अग्रीमेंटमध्ये आहे का? शासनाला जी माहिती आवश्यक, जी जी माहिती गौण खनिजाच्या बाबतीतली शासनाला माहिती आवश्यक आहे ती माहिती अध्यक्ष महोदय त्या कंपनीनं दिली का नाही हा माझा प्रश्न आहे. आणि दिली नसेल तर ती माहिती उपलब्ध करण्यासाठी शासन काय करणार हा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, ती सॉफ्टवेअरची माहिती मी मगाशी म्हटलं की अग्रीमेंटमध्ये तो क्लास होता. आपण शासनाने शासनाने आपण ती नाही म्हणून शासनाने माहिती माग शासनाने माहिती मागवलेली आहे. शासनाने त्यांना प्रत्यक्ष त्यांच्याकडे पत्रव्यवहार करून आवश्यक संबंधित कंपनीकडून जे काही सॉफ्टवेअर त्यांनी या विषय करता सिस्टीम इंटिग्रेशनसाठी तयार केलं होतं. पण अध्यक्ष महोदय, मी सभागृहालाही सांगू इच्छितो सन्मान्य सदस्यांना की शंभर टक्के ती माहिती उपलब्ध करू आपण, कारण कंत्राट रद्द झाल्यानंतर हे सगळे अधिकार आपोआप शासनाकडे येतात आणि त्यामुळे ती संपूर्ण माहिती त्या शासनाला देणं हे त्या कंपनीवर बंद कंपनीवर बंधनकारक आहे.